वीस ऑगस्ट श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम राम दास विषयाचा झाला सुख समाधानाला आचवला सर्व दुःखाचे मूळ देह हाच होय त्यातच देहाला दुखणे म्हणजे दुःखाचा कळस होय मिठाचे खारटपण साखरेचे पांढरेपण यासनसे वेगळेपण तैसे देह आणि दुःख जाण देहाने जरी सुदृढ झाला तेथेही दुःखाचा विसर नाही पडला सावली जशी शरीराला तसा रोग आहे शरीराला रामकृष्णादिका अवतार झाले परी देहाने नाही उरले स्वताहाचा नाही भरवसा हे अनुभवाच येई परी वियोगाचे दुःख अनिवार्य होई देह दुःख फार अनिवार्य चित्त होई नित्य अस्थिर देहाचे भोग देहाचेच माती ते कोणास देता येत नाहीत कोणाकडून घेता येत नाहीत आजवर जे जे काही आपण केले ते ते प्रपंचाला अर्पण केले स्वार्थाला सोडून नाही राहिले अधिकार संतती संपत्ती लौकिक व्यवहार जनप्रिती या सर्वांचे मूळ नाही स्वार्थाप्रते अखेर दुःखालाच कारण होते जो जो प्रयत्न केला आपण तेच सुखाचे निधान समजून कल्पनेने सुख मानले हाती आले असे नाही झाले ज्याचे करावे बहुत भारी थोडे चुकता उलट गुरगुरी ऐसे स्वार्थपूर्ण आहे जन हे ओळखून वागावे आपण प्रपंचात आसक्ती ठेवणे म्हणजे जणू अग्नीला कवटाळणे म्हणून आजवर खटाटोप बहुत केला परी कामाला नाही आला विषयातून शोधून काढले काही दुःखाशिवाय दुसरे निघणारच नाही म्हणून प्रपंचाने सुखी झाला ऐसान कोणी ऐकिला वा देखिला ज्याची धरावी आस त्याचे बनावे लागे दास दास विषयाचा झाला तो सुख समाधानाला आचवला ज्या रोपट्यास घालावे खत पाणी त्याचेच फळ आपण घेई विषयास घातले खत जाणं तरी कैसे पावावे समाधान प्रपंचातील संकटे अनिवार कारण प्रपंच दुःख रूप जाण आजवर नाही सुखी कोणी झाले ज्यांनी विषयी चित्त गुंतविले कडू कारले किती साखरेत घोळले तरी नाही गोड झाले तैसे विषयात सुख मानले दुःख मात्र अनुभवास आले प्रपंचातील उपाधी देत असे सुख दुःखाची प्राप्ती संतती संपत्ती वैभवाची प्राप्ती जगातील मान सन्मानाची गती आधुनिक विद्येची संगती न येईल समाधाना प्रती प्रपंचातील सुख दुःखाची जोडी आपणाला कधी न सोडी नामातच जो राहिला नामा परता आठव नाही त्याला परमात्मा तारतो त्याला हाच पुराणीचा दाखला नका करू आटा आटी राम ठेवा कंठी जानकी जीवनस्मरण जय जय राम